અને મિત્રો ગૌરવ ગાતો હું આતા ધ્યા હતા અને મેલા શરૂઆત મારા મન મંતો છોરી કરતા નારાધીન બધા અ છોરી કરતા નારાધીન વખત તુલા ચર મહિરા છોરી કરતા નારાધીન વખત તુલા ચર મહિરા मी अरे भेरी भेरी अरे घरी आले बघा का राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दुधाची चोरी केली तेव्हा मी तुला पाहून घेत नाही तुला पाहिलाय तुला बघित तो तूच होतास बाकीचे पण तुझे सवंगडे होते पण त्यांचा भोरक्या तूच होतास तुला बघित नाही म्हणून माझा विषय कसा आहे घरी सांगून आले मी काना तर तुझ्या माईला तुझ्या माईला सांगून आले काना अगं यशोदे माई बघ या तुझ्या पोरांना अक्षरशः आमचं जगणं केलं नाही घरात आमच्या शिवतोय आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय काय बुवा तुझ्या काय आयुष्य घरात नाही काय रे अगदी दाबून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात मग तू तुझ्या घरात बघा ना काय मित्रांनो तुला आमचा कशाला हवाय तुला आमचा एवढा गॉल लागतो खा अगदी खाली लागस्ता वागते ला ला। ला ला का मग तू पण तुला का ना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला ना यशोदी सांगितलंय एवढाच मी थोडा विषय म्हणायचा आहे काय बघा

अरे गोकुंचा नंद किशोर गोकुरचा राणा तू अशा उन्हाळ बोरांच्या नादाला कशात लागलायच काना राणा तुला प्रेमाने सांगते अरे माझ्या जीवनात आहेस तू मग या उन्हाळ बोरांच्या नादात लागून

घरी सांगून आरा आता खुशारा खुशारा अरे तुशारा चंगायला